श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. जर तू तुझ्या गुरुच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस तर या क्षणाला हा संपूर्ण संदेश ऐक, कारण मी त्याची योजना तुझ्यासाठीच केली आहे. बाळा, मी कधीही तुझ्या आयुष्यातून ते दुःख, त्या यातना दूर करणारे आशीर्वाद पाठवत आहे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? तो माझी हाक ऐकत असेल का? मी जे मागत आहे ते मला मिळेल का? असे अनेक प्रश्न तुझ्या मनात वारंवार येऊ लागतात. पण त्या क्षणाला थोडा धीर धर. तुझ्या मनात तर इतक्यापर्यंत शंका येतात की खरंच देव आहे का? पण बाळा, हीच ती वेळ आहे परीक्षेची. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो की कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामीवर हवा. कितीही कठीण परिस्थिती आली, कितीही तुम्ही डगमगलात तरी हारू नका, हार मानू नका. विश्वास ठेवा की कधी कधी असं वाटतं आपण इच्छिलेलं कधीतरी प्राप्त होईल का? खूप काही वेळ अशी येते जेव्हा मनात अनेक नकारात्मक विचार येऊ लागतात. खूप काही विश्वास कोणत्याच गोष्टीवर ठेवू नये असे देखील क्षण येऊ लागतात. पण धीर सोडू नका.
कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी तत्व देवाचं आहे, तेव्हा देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला नक्कीच देतील, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. स्वामी म्हणतात, बाळा, एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने त्याच मार्गावर जायचे असते. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जर तो करू शकतो तर तुम्हीही करू शकता. तुम्ही जे काही मिळवण्याच्या मार्गात आहात, जे काही प्रयत्न करत आहात ते प्रयत्न करत राहा, कारण तुम्हाला ते सर्व काही पुढील काळात प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला अत्यंत लाभ आणि अत्यंत शुभ फळं देणारे आहेत. स्वामींचे नाम जप श्री स्वामी समर्थ करत राहा, त्यामुळे तुमच्या जीवनातून किती संघर्ष दूर होतील याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. स्वामींची शक्ती सतत आपल्या आजूबाजूला आहे याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. तुम्हाला ते साक्षात्कार देखील घडू लागतील. फक्त तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे अनंत कार्य सुरू आहे, जे अफाट आहे, ज्यात तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद, अनेक चमत्कार आहेत. ते तुम्हाला श्रद्धेने, भक्तीने मिळवायचे आहेत. पुढे चालत राहा, कारण तुमच्या मार्गात ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. मनातल्या शंका कुशंकांना दूर करा आणि स्वामीच्या भक्तीत संपूर्णपणे रंगून जा. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.